uddhav thackeray स्वतःला महाविकास आघाडीचे आणि देशातील इंडिया आघाडीचे प्रमुख नेते समजतात. एखादा पक्षाचा किंवा गटाचा प्रमुख नेता कसा असू नये याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण उद्धव ठाकरेंकडे पाहू शकतो. पक्षाचा नेताच नव्हे तर राज्याचा मुख्यमंत्री परत असा कोणी होऊ नये हे तर उद्धव ठाकरेंनी आपल्या कृतीतूनच दाखवून दिलं आहे. uddhav thackeray स्वतःला महाविकास आघाडीचे आणि देशातील इंडिया आघाडीचे प्रमुख नेते समजतात, परंतु इंडिया आघाडीतील इतर नेते तसं समजत नाहीत हे दिसून आलंय. कारण उद्धव ठाकरेंना कोणत्याही नेत्यांनी आपल्या राज्यात प्रचाराला बोलावलेलं नाही. अरविंद केजरीवाल यांना मात्र आवर्जून मुंबईत प्रचाराला बोलावण्यात आलं, तरीही भारतातील निवडणूक प्रक्रिया अजून संपली नाही, मतदान अजून बाकी आहे. त्याआधीच uddhav thackeray सहकुटुंब लंडनला गेले आहेत. उद्धव ठाकरेंना पक्ष चालवणं म्हणजे एखादी कंपनी चालवणं वाटतंय की काय? आठ पंधरा दिवस कंपनीतून सुट्टी घेऊन परदेशात फिरायला जायचं, नरेंद्र मोदींशी फक्त आपणच एकटे लढू शकतो असं उद्धव ठाकरेंना वाटतं. त्या नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात एक तरी सुट्टी घेतल्याचं कोणी पाहिलंय का? चौऱ्याहत्तर वर्ष वय असताना नरेंद्र मोदी दिवसाचे अठरा अठरा तास काम करतात. तसं काम पंचावन्न साठ वर्षांच्या आत बाहेर वय असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी केलं आहे का? अडीच वर्षाच्या आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात ते तीन ते चार वेळा मंत्रालयात गेले आहेत का? अधिकाऱ्यांच्या ऑनलाईन बैठका घेऊन त्यांच्यावर वचक बसवता येईल का? जनतेला सांगायचं माझं कुटुंब माझी जबाबदारी, परंतु ती जबाबदारी घेण्यासाठी किंवा पार पाडण्यासाठी कोरोना महामारीत त्या अडचणी येत होत्या, त्या घरात बसून आणि फेसबुक लाईव्ह वरून उद्धव ठाकरेंना सोडवता आल्यात का? स्वतः sharad pawar यांनी कबूल केलं की अडीच वर्षात दोन तीन वेळा मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री आमच्या पचनी पडला नाही. एक वेळ मुख्यमंत्री पदाचे जाऊ द्या, ते काही चिरकाल टिकणारे किंवा मिळणारे नाही, परंतु पक्ष आपल्या घरचाच आहे असंच तुम्ही म्हणत असता. ते पक्षाचे प्रमुख पद तुमच्या इच्छा असेपर्यंत तुमच्याकडे राहणार आहे. मग त्या पक्षाबद्दल, पक्षातील नेत्यांबद्दल, कार्यकर्त्यांबद्दल आत्मीयता उद्धव ठाकरेंना वाटत आहे का? पक्षातील अनेक नेते ज्या ज्या वेळी अडचणीत आले त्या त्यावेळी uddhav thackeray ठामपणे त्यांच्या बाजूने उभे राहिले आहेत का? uddhav thackeray मुख्यमंत्री असताना प्रताप सरदेसाईंनी त्यांना पत्र पाठवून काय मागणी केली होती आणि ती मागणी पूर्ण करण्याचा उद्धव ठाकरेंनी किती प्रयत्न केला? रवींद्र वायकर उद्धव ठाकरेंचे व्यावसायिक भागीदार आणि शिवसेनेतील प्रमुख नेते होते. त्यांनी उद्धव ठाकरेंवर काय आरोप केले आहेत? यशवंत जाधवांवर जेव्हा आयकर विभागाचा छापा पडला तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या मदतीला धावले होते का? किशोरी पेडणेकर तर मुंबईच्या महा-, महापौर होत्या, त्यांची चौकशी सुरू झाली तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या बाजूने उभे राहिले का? ज्या किशोरी पेडणेकर उद्धव ठाकरेंची बाजू घेऊन विरोधकांवर तुटून पडत होत्या त्या किशोरीताई गेले दोन ते तीन वर्ष कुठे अंतर्धान पावल्या आहेत? त्यांचा पत्ता उद्धव ठाकरे सांगू शकतील का? या सर्व नेत्यांनी गैरव्यवहार केले असतील, त्यांच्या हातातून चुका झाल्या असतील, त्याचा न्याय निवाडा होईलच, परंतु uddhav thackeray पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी आपलं कर्तव्य बजावलं का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात येत आहे.